नमस्कार, मी प्रशांत ससाने, महाराष्ट्र लाईव्ह या फेसबुक पेज सर्वांसोबत आपण आहोत ऐरोली सेक्टर 3 या ठिकाणी. यामध्ये बघितलं तर राजीव गांधी जे उद्यान आहे त्यांच्या बाजूला या ठिकाणी जुनी इमारत तोडण्याचं काम सुरू होतं. ही जुनी इमारत तोडत असताना बाजूचं घर देवकीनंदन ही अपार्टमेंट आहे. या अपार्टमेंटच्या बाजूला या ठिकाणी इमारतीचा स्लॅब पडून मोठ्या प्रमाणात दुर्घटना घडू शकली असती, परंतु बघितलं तर इमारतीचा बराचसा भाग या ठिकाणी कोसळला आणि कोसळून हा भाग जो आहे तो या जी भिंत आहे या ठिकाणी येऊन अशा प्रकारे कोसळत नाही. सुदैवाने या ठिकाणी जी लहान मुले होती, कोण खेळताना वगैरे नव्हती. इमारतीच्या भागामध्ये आतमध्ये अशा प्रकारची भिंत कोसळल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी या इमारतीत राहणाऱ्या रहिवाशांना झाले. तसेच या ठिकाणी जी गाडी होती, गाडी देखील सुस्थितीत आहे, परंतु कोणत्याही प्रकारचं जे नुकसान आहे ते या ठिकाणी झालेलं नाहीये. थोडेसे स्क्रॅचेस वगैरे या ठिकाणी गाडीवर आले असू शकतात. या ठिकाणी स्थानिक जे आहेत राहणार त्यांनी दखल घेतली. त्या मालकाला देखील सूचना केली की आपण या ठिकाणी काम करताना पूर्व सूचना आम्हाला द्या, अन्यथा तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू आम्ही, तर आम्हाला आमची भिंत बांधून द्या, अशी त्यांच्या ठिकाणी मागणी आहे. तर त्यांनी जर तुम्ही घर पाडता तर कमीत कमी सूचना किंवा जे नागरिकांना हे शेजारी राहतात त्यांना पूर्वकल्पना द्यायला पाहिजे होती. या ठिकाणी पूर्वकल्पना न देता ही इमारत तोडण्याचं काम या ठिकाणी स्थानिक मालकाने केलं. मालकाचं नाव आपल्याला अजून मला माहित नाही, पाटील नाव असं या ठिकाणी सांगितलं जाते, परंतु आज बघितलं तर मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. तसं बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रकारचं आर्थिक नुकसान होऊन या ठिकाणी कोणत्याही प्रकारची एक जीवितहानी देखील होऊ शकली असती, परंतु सुदैवाने अशा प्रकारचं कोणत्याही या ठिकाणी झालेलं नाहीये. आपल्यासोबत रहिवासी आहेत, तर मॅडम, आपण या ठिकाणी आहात, काय सांगाल, नेमकं कशा प्रकारची घटना आली?
इन्होंने बिना इन्फॉर्म किए ये सब तोड़ दिया पूरा बिल्डिंग. ये तो अच्छा हो 5 मिनट के बाद पहले ही मेरा बच्चा इधर से गया है. अगर अब वो कुछ होगा तो कौन जवाबदार होता? कुछ तो बोलना चाहिए ना उनको. ऊपर से नीचे तक पूरा मेरा बिल्डिंग हिल गया है और अंदर का तो पूरा क्रैक आ गया है.
यहाँ पे लग के थी आपकी वॉल, तो क्या करेंगे इसको आप के कुछ भी इन्होंने बताया नहीं आपको?
कुछ भी इन्फॉर्म तो करना चाहिए, एक जस्ट बोलना तो चाहिए कि कुछ हो रहा है इधर, कुछ काम चालू है तो आप थोड़ा संभालो. नीचे गाड़ी पड़ा है मेरा.
बच्चे खेलते थे?
बच्चे भी खेल रहे थे.
आप क्या कार्रवाई करने की मांग करेंगे? आप क्या इनको क्या बताएंगे, क्या करना चाहिए?
हमारा पूरा नुकसान जो किया है वो तो हमको पूरा भर के ही चाहिए और हमको इसके लिए कंप्लेंट करना है इनका. जो भी जो हो सकता है वो करवा के दे हम लोग को.
या ठिकाणी रहिवाशांची अशी मागणी आहे की जे नुकसान झाले ते आम्ही या ठिकाणी भरून देण्यात यावं, जेणेकरून तुम्ही जर पूर्वकल्पना दिली असेल तर अशा प्रकारचं नुकसान झालं नसतं या ठिकाणी, अशी नागरिकांचं म्हणणं आहे. धन्यवाद.